आज ना सकाळीच आमच्या मायालेकीच्या अंगामध्ये ना आळस भरलेला होता. मला तर घरातील कामे होते म्हटलं मी तर उठले होते, पण चिऊताई काय उठायचं नावच घेत नव्हती. बाईला किती जरी कंटाळा आला तर घरातील कामे तर करावीच लागतात. हातरून काढून घेतला आणि किचनमध्ये गेले तर एवढा मोठा राडा पडलेला होता, तोच घेतला आधी आवरायला, कारण किचनमध्ये राडा दिसला तर बाकीची कामे उरकतच नाही. मग किचन स्वच्छ करून घेतला आणि चिऊताईच्या अंगातला आळस घालवण्यासाठी तिच्यासोबत ब्रश केला. इथे घरातील कामे उरकून आणि चिऊताईचं उरकून म्हटलं स्वतःसाठी वेळ द्यावा, थोडंसं हेअर केअर करून घ्यावं. त्यासाठीच इथे मी रोजमेरी आणि कढीपत्त्याची पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अल्प्सचं रोजमेरी वॉटर टाकत आहे. आणि हे सगळं मिक्स करून ना मी एक हेअर मास्क बनवते, जो मी 15 दिवसातून एकदा केसांना वापरते. आणि ह्या रोजमेरीमुळे ना केसांची वाढ फास्ट होते. हा हेअर मास्क लावून ना तसंच 30 मिनिटासाठी सोडून द्यायचा आणि अर्ध्या तासानंतर ना केस वॉश करून घ्यायची. रोजमेरीमुळे ना केस हेल्दी होण्यास मदत होते. तसं ना रोजमेरी मी डेलीच वापरते. तर हा आहे अल्प्सचा रोजमेरी वॉटर स्प्रे. हा रोजमेरीचा वॉटर स्प्रे मी काही दिवसापासून यूज करत आहे, कारण हा पाण्यासारखा फॉर्म्युला आहे ज्यामुळे ना टाळू अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे हे वापरल्यानंतर केस धुण्याची सुद्धा गरज नाही. आणि हा भारतातील एकमेव वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेला रोजमेरी वॉटर आहे, जो 3 पट केस गळती कमी करतो आणि 12 आठवड्यामध्येच केसांची वाढ होण्यास मदत करतो. रोजमेरी टाळूमधील ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि नवीन केसांच्या वाढीस मदत करते. आणि ह्या रोजमेरी वॉटर स्प्रेच्या रोजच्या वापरामुळेच ना माझे केस हेल्दी आणि स्ट्रॉंग राहतात. आणि तुम्हाला सुद्धा लांब आणि निरोगी केस आवडत असतील तर अल्प्स गुडनेस रोजमेरी वॉटर आताच खरेदी करा. हे फक्त purplle.com वर अवेलेबल आहे किंवा मी इथे ना QR code देत आहे, तिथे स्कॅन करून सुद्धा ना तुम्ही हे प्रोडक्ट खरेदी करू शकता.